नमस्कार, मी मंगेश विठ्ठलराव येसुगडे. आज अ, प्रभाग क्रमांक दहामध्ये फिरत असताना आम्ही अ, दैनंदिन मी सलग सतत दोन दिवस झाले या प्रभागामध्ये फिरतोय. काल आमची सभा झाली, सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळाला. आ, या दोन दिवसामध्ये मी अ, या प्रभागामध्ये फिरत असताना लोकांच्या असणाऱ्या मूलभूत गरजासुद्धा या अ, सत्ताधाऱ्यांनी पूर्ण कोणत्याही प्रकारे केलेल्या नाहीत. आज अ, जसं आम्ही आपण आता बघतोय, ज्या एरियामध्ये आपण आहे इथं लाईटची सुविधा नाही, गटारींचा तर पत्ता नाही, रस्ते चोरीला गेल्यासारखं वातावरण झालेलं आहे. आज धनंजय दादांसारखा एक आमचे अ, प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार धन धनंजय दत्तात्रय सूर्यवंशी आणि अ, स्वाती संग्रामसिंह चव्हाण या आमचे दोन उमेदवार आणि आमच्या आई ज्योत्स्ना काकी विठ्ठलराव सुगडे या तीन उमेदवार ह्या प्रभागाचा शंभर टक्के कायापालट करणारच आहेत. पण आज प्रभागात फिरत असताना लोकांच्या अडीअडचणी या लोकांनी कधी जाणूनच घेतल्या नाही. या प्रत्येक लोकांना तुम्ही बाहेरून राहायला आलाय, तुम्ही इथं फक्त काम करायचं, आम्ही सांगेल त्यावेळी अ, फक्त तिथं मतदान मतदान करायचं, असं त्यांचा ग्रह झालेला आहे. त्या लोकांचा ग्रह मोडण्यासाठी आमच्या धनंजय दादांची टीम पूर्ण आता कार्यान्वित झालेली आहे. त्यांच्याबरोबर साधारण दोनशे लोकांची युवकांची फौज आहे. ही फौज ह्या लोकांना अ, त्यांचं पायरी दाखवल्याशिवाय राहणार नाही. ही लोक धनंजय दादा आणि स्वातीताईसारखे उमेदवार आज लोकांच्या कंटिन्युअसली कॉन्टॅक्टमध्ये राहतात. धनंजय दादांचं तर जर बोलायला गेलो तर हे स्वतः प्रत्येक मी ज्या ज्या घरात जातोय तिथं तिथं दत्ता आबांचं आणि दज धनंजय दादा आणि संग्राम दादांचं नाव घेतात लोक. या आज फिरत असताना या अ, अ, इथं गंजीखान्यामध्ये तिथं लाईटची सोय नाही, तिथं रस्ते अर्धेच केलेले आहेत, सात फुटाचा रस्ता धरायचा पाच फुटाचा केलेला आहे, गटारी निम्म्यावरती सोडलेले आहेत सोडलेले नाही सोडलेले आहेत. आणि जे पुढं नेऊन रस्त्याला कुठेतरी पाणी काढायला पाहिजे ते र मध्येच कुठेतरी अडवले, पायपा वगैरे टाकलेलं नाही. या सर्व मूलभूत सोयी सुविधा पूर्ण करण्यासाठी आमच्या लोकांची उमेदवारी आहे. अ, त्यासाठी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावे एवढी प्रार्थना. धन्यवाद.